कोण?
हा, नितेश राणे साहेब बोलता?
कोण बोलतंय?
राणे साहेब, मी फारूक मिर्झा बोलतो, परभणी जिल्हा, महाराष्ट्र.
हा बोला.
काय झालं, तुम्ही असं का करायले, तुम्ही का बोलायलेत काही पण? हां,
जिहादीबद्दल बोलतो, तुला काय झालेलं आहे?
अरे नीट बोल ना.
तू कशाला अंगावर लावतो?
बेंडकुळीच्या, अरे बेंडकुळीच्या तोंडाच्या नीट बोल हरामखोरा.
तुला काय वाटतं, तुझा नंबर पोलिसांना देणार का नाही तुझा नंबर रे?
हा, अरे देऊन टाक ना तुझ्या.
अरे गांच्यात तर फोन ठेव ना.
अरे ऐक ना, तू तू मस्जिद मस्जिदमध्ये येऊन घुसून मारणार आहेस ना मुसलमानांना? ये ना, कोणत्या मस्जिदमध्ये येणार आहेस तू? हा, कोणत्या मस्जिदमध्ये येणार आहेस तू? मला सांग ना. तू तुझ्या गाडीत दम असलं तर ये ना. कुठे येणार आहेस तू? अरे बेंडकुळीच्या तोंडाच्या नीट बोल ना. तू कुठे आहेस तू? बोल, काय झालं बोल की. तू माझा नंबर ट्रेस करत आहेस ना, कर ना. तुझ्या गांडीत दम असलं तर कर, उचल मला, भेट घे माझी, एकदा बघ माझा तो चेहरा. व्हॉट्सअपवर माझा चेहरा आहे, बघून घे. अरे बापासारखं जरा चांगलं काम कर ना जरा. बापाने राजकारण केलेलं आहे तुझ्या, तुझ्यासारखं नाही, गु खाल्लं नाही काही. हां, कशाला करतोस रे हे? तुला काय वाटतं रे? हां, तू असं लोकाला भडकवशील, लोक भडकतील, महाराष्ट्र भडकल. हां, लोक येडे नाहीत रे. हिंदू मुसलमान सगळे एक जागी राहतात. तुझ्यासारखे नासके लोक आहेत ना नेपाळी, बस कर हे धंदे असले.